खड्डेमुक्त रस्त्यांसाठी कोल्हापूरकरांचे ठिय्या आंदोलन. कोल्हापूर शहरातील खड्ड्यांमुळे प्रत्येक कोल्हापूरकर त्रस्त आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जोरदार घोषणाबाजीसह आंदोलन करण्यात आलं. आम आदमी पार्टीकडून कोल्हापूर महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहर खड्डेमुक्त करण्याच्या मागणीसाठी आपकडून आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीला घेरावही घालण्यात आलाय. आपचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संदीप देसाई यांच्या नेतृत्वाखाली अनेक संघटना रस्त्यावर आहेत. रस्त्यांच्या सुरक्षिततेसाठी महानगरपालिकेने कृती कार्यक्रम तयार करावा. कृती कार्यक्रमाचा ठोस अहवाल मिळाला नाही तर ठिय्या आंदोलन करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे.
आम्ही महानगरपालिकेला या आंदोलनाच्या माध्यमातून निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. रस्ते सुधारण्याकरता, रस्त्यांचे खड्डे भरण्याकरता आणि इथून पुढे रस्त्याचा दर्जा टिकवण्याकरता तुम्ही एक ठोस कृती कार्यक्रम तयार करा आणि तो नागरिकांना तुम्ही देऊन टाका. नागरिकांच्या समोर त्याचं वाचन करा, नागरिकांना त्याच्या आव्हानाची प्रत द्या. आणि जर हे तुम्ही करू शकत नसाल, म्हणजे जर तुम्ही कृती कार्यक्रम करायलाच जर असमर्थ असाल तर आम्हाला तुमच्या दारासमोर ठिय्या बसून मांडावं लागेल. आज सुरू झालेलं आपलं आंदोलन जर आम्हाला कृती कार्यक्रमाचा ठोस आराखड्याचा अहवाल मिळाला नाही तर आम्ही उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत इथंच आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. एकाही अधिकाऱ्याला आम्ही बाहेर सोडणार नाही किंवा बाहेरून येणाऱ्या एकाही व्यक्तीला आम्ही महापालिकेत सोडणार नाही. गेल्या 10 ते 15 वर्षापासून सातत्यानं महानगरपालिकेकडे वेगवेगळ्या संघटना, पक्ष, सामाजिक संघटना चांगल्या रस्त्याची मागणी करतायत, पण आजपर्यंत एकही आम्हाला चांगला रस्ता मिळालेला नाही. रस्ता करायचा आणि 2 महिन्याने पुन्हा पाईपलाईनसाठी, गॅस लाईनसाठी किंवा ऑप्टिकल फायबर केबलसाठी उकरायचा, अशा पद्धतीचा मनमानी कारभार याला कुठेतरी चाप बसायला पाहिजे, म्हणून ही आमची भूमिका आहे आणि याच्यावर आम्ही ठाम आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.